Ladki Bahin योजनेसाठी e-kyc करताना अडचणी येत आहेत. ज्या महिलेला पती, वडील किंवा भाऊ नसेल त्यांची e-kyc होत नाहीये. काय करायचं, कुणाचं आधार कार्ड द्यायचं, हे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारले आणि आम्ही त्याचं उत्तर घेऊन आलोय. आणि हो, e-kyc करण्याची मुदत अठरा नोव्हेंबरला संपली आहे, पण आता ती सुद्धा वाढवण्यात आली आहे. आता तुम्हाला कधीपर्यंत e-kyc करता येणार आहे, ही मुदत का वाढवली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, e-kyc करताना येणाऱ्या अडचणी कशा दूर करायच्या, मंत्री Aditi Tatkare यांनी काय माहिती दिली आहे, सगळं सविस्तर सांगणार आहे या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, सरकारची ही महत्त्वाकांक्षी योजना e-kyc मधल्या अडचणींमुळे चर्चेत आली आहे. एकतर e-kyc करण्यासाठी अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख दिली होती, पण आता ही मुदत वाढवण्यात आली आहे. आता तुम्ही एकतीस डिसेंबर म्हणजे हे वर्ष संपेपर्यंत तुमची e-kyc ची प्रक्रिया पूर्ण करू शकता. म्हणजे साधारणपणे सव्वा महिना सरकारनं ही मुदत वाढवून दिली आहे. ही मुदत वाढवण्यामागचं काय कारण आहे याबाबत Aditi Tatkare यांनी काय म्हटलंय ते आधी पाहूया. गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना e-kyc प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्यानं नोंद घेत राज्य सरकारनं एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. लाडकी बहीण योजनेच्या e-kyc करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती Aditi Tatkare यांनी दिली आहे. आता ते प्रश्न जे तुम्ही आमच्या माध्यमातून विचारत होतात ते म्हणजे e-kyc करताना येणाऱ्या अडचणी. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये सरकारकडून जमा होतात, पण अनेक अपात्र लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. अशा गैरफायदा घेणाऱ्या पुरुष लाभार्थ्यांना हटवण्यासाठी किंवा ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीयेत त्यांना वगळण्यासाठी सरकारनं e-kyc बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार ही प्रक्रिया गेले काही महिने सुरू आहे, पण महिलांना यात अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. यात सर्वात मोठी अडचण ही निराधार महिलांची होतीये, कारण या महिला योजनेसाठी पात्र तर आहेत पण लाभापासून वंचित राहत आहेत. म्हणजे ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीयेत किंवा घटस्फोट झालेला आहे त्यांनी त्यांची e-kyc kashi karychi या प्रश्नाचं उत्तर अखेर मंत्री Aditi Tatkare यांनी दिले. त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे, ज्यात याबद्दल येणाऱ्या अडचणींचा उल्लेख करत महिलांनी काय करायचं हे देखील सांगितलंय. त्यानुसार आता ज्या पात्र महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीयेत त्यांना स्वतःची e-kyc केल्यानंतर त्यांचे पती किंवा वडिलांचं अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे आणि ही कागदपत्र महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांकडे जमा करावी लागणार आहेत. पाहूया मंत्री Aditi Tatkare यांनी नेमकी काय माहिती दिली आहे. Aditi Tatkare यांनी त्यांच्या एक्सच्या अकाउंटवरून केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय, ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीयेत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचं e-kyc करावं आणि त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र वा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी, असं Aditi Tatkare यांनी म्हटलंय.
सोबतच त्या या पोस्टमध्ये असंही म्हणतायत की या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप e-KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाहीये त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, असं आवाहन मंत्री तटकरेंनी केलंय. त्यामुळे एकतीस डिसेंबरच्या आत तुम्हाला e-KYC ची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे, कारण सरकारकडून देण्यात आलेली ही अंतिम मुदत हीच असणार आहे. लोकमतवर आम्ही ladki bahin yojana आणि e-KYC संदर्भात अनेक व्हिडिओजच्या माध्यमातून माहिती देखील दिली आहे. त्यात अनेकदा आलेला एक प्रश्न म्हणजे मोबाईलवर e-KYC प्रक्रिया कशी करायची. ज्यांच्याकडे कम्प्युटर, लॅपटॉपची सुविधा नाहीये त्यांच्यासाठी मोबाईलवर ही प्रक्रिया कशी करायची आहे तेही जाणून घेऊयात. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी मोबाईलवर गुगल ॲप ओपन करायचंय. ladki bahin e-kyc असं सर्च केल्यानंतर सरकारची अधिकृत वेबसाईट समोर दिसेल. त्यात तुम्हाला मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana e-KYC असं लिहिलेलं असेल, तिथं क्लिक करायचंय. त्यानंतर एक ठळक बॉक्स दिसेल जिथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करा अशा आशयासाठी केवायसी ऑनलाईन असा एक बॉक्स दिसेल. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्यांची म्हणजे तुमची माहिती, जसं की आधार क्रमांक जो बारा अंकी असतो तो काळजीपूर्वक भरायचा आहे. मग बाजूला दिलेला कॅप्चा बाजूच्या बॉक्समध्ये भरायचा आहे. त्यानंतर खाली मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही असे दोन ऑप्शन दिसतील, त्यावर मी सहमत आहे वर क्लिक करायचंय आणि पुढे ओ टी पी पाठवा असं लिहिलं असेल त्यावरही क्लिक करायचंय. हे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जो तुमच्या आधार कार्ड क्रमांकाशी लिंक आहे त्या मोबाईलवर एक ओ टी पी म्हणजे एक क्रमांक येईल जो सहा अंकी असेल, तो क्रमांक तुम्हाला ओ टी पी समोर भरायचा आहे आणि सबमिट करा यावर क्लिक करायचंय. त्यानंतर वडील किंवा पती यांचा आधार क्रमांक भरायचा आहे. पण ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीयेत त्यांना इथं मृत्यूपत्र जोडायचंय. हे केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा कॅप्चा भरा, त्यानंतर मी सहमत आहे वर क्लिक करून ओ टी पी पाठवा वर क्लिक करायचंय. पुन्हा एकदा ओ टी पी भरायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचंय. सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुमची केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा संदेश दिसेल. याचा अर्थ तुमची e-KYC प्रक्रिया यशस्वी झाली आहे. पण ही प्रक्रिया झाली की नाही हेही तपासता येणार आहे. त्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा पहिल्या टप्प्यातल्या लिंकवर जाऊन लाभार्थी आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकून ओ टी पी पाठवा यावर क्लिक केलं तर तुमची केवायसी पूर्ण झाली आहे की नाही हे तुमच्या स्क्रीनवर दिसेल. यासाठी आपली केवायसी पूर्ण झालेली आहे असा संदेश तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल. अशा प्रकारे तुम्ही मोबाईलवरूनही e-KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. आता सरकारनं e-KYC ची मुदत वाढवत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही नवी तारीख जाहीर केली आहे. खरं तर अठरा नोव्हेंबर ही मुदत अंतिम होती, पण सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळे सरकारनं e-KYC ची मुदत पुन्हा वाढवून दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मुदत संपायच्या आत e-KYC ची प्रक्रिया पूर्ण केली तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेबाबत येणाऱ्या अडचणींबाबतची माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.